नमस्कार. विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, शालेय समितीचे अध्यक्ष आपले आवडते मुंजाजीराव काळे आणि इतर मान्यवर, माझे शिक्षक बंधू आणि भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, हा उपक्रम एक सामाजिक उपक्रम आहे. सामाजिक उपक्रम म्हणजे काय बरं? समाज म्हणजे काय? समाज म्हणजे आपण सगळे लहानपासून वयोवृद्धापर्यंत जिथे आपण राहतो तो आपला समाज. शेक हँड म्हणजे काय? हस्तांदोलन. शेक हँड केव्हा करतो आपल्याला? आपण एकमेकांना व वंदन करताना करतो, आनंदाची बातमी, खूप दिवसानंतर भेटल्यानंतर. तर शेक हँड म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे धरू, काय काय म्हटले? अवघे धरू सुपंथ. म्हणजे काय? हे जे हस्तांदोलन आहे ते एकमेकांना मदत करण्यासाठी आहे. आणि या शेक हॅण्ड फाऊंडेशन हा एक संघटना नसून एक ग्रुप आहे. जाणकार, सामाजिक जाणीव असलेल्या लोकांचा एक ग्रुप आहे. आणि या ग्रुपच्या माध्यमातून निराधार महिला, विधवा महिला, एकल पालकत्व असलेले मुलं, तर वर्षभरात जे काही हिंदू सण येतील अनेक विविध धर्मीय, हिंदू धर्मीय, बौद्ध धर्मीय, इस्लाम आणि ख्रिश्चन या अनेक धर्मीयांच्या सणांचे महत्त्वाचे जे सण आहेत, राष्ट्रीय सण, या सणानिमित्त आपल्या शिक्षक बांधवांपैकीच शाळा स्तरावर सर्वात माहितगार म्हणून ओळखला जातो तो म्हणजे शिक्षक, ज्याला पूर्ण गावाची ओळख असते, समाजाची ओळख असते आणि या समाजात राहणारे गरजवंत कोण आहे हे आपल्यापैकी या ग्रुपमध्ये असणारे शिक्षकच ओळखतात. आणि अशा विश्वसनीय व्यक्तीकडून याचा सर्वे केला जातो आणि निराधार महिलेची निवड करून तिला स्वावलंबन बनवण्याचं काम केलं जातं. मग स्वावलंबन बनवण्याच्या आधी निवड कशी होते? ती खरोखरच तिला तिला पती नसले पाहिजे किंवा कुठल्याही संकटाने एखाद्याचे वडील वारलेले असतात, मग त्यांच्या मागे काही संपत्ती आहे का? कुठलीही संपत्ती नसलेली महिला अगदी साध्या घरात राहते, तिला एक दोन अपत्य असतात, त्यांच्या धड शिक्षणाचीही सोय नसते. आपण पाहतो शासन आपल्याला आठवीपर्यंत पुस्तकासहित देतंय, पण वही वह्या बॅग ह्यासाठी आपल्याला स्वतःच खर्च करावा लागतो. शेक हॅण्ड फाउंडेशनने हा उपक्रम सुरू करून एकल पालकत्व असलेल्या विद्यार्थ्यांची ही गरज पूर्ण करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक, व्यावसायिक, नोकरदार यामध्ये सहभागी आहेत. आणि मग आता हा निधी कसा गोळा होतो?
कुणी एकमेकांना जास्त ओळखतही नाही, पण हा निधी गोळा कसा होतो? शेक हॅण्ड फाउंडेशनच्या नावानं स्वतंत्र एक बँकेचे खाते आहे. ते खाते त्या ग्रुपवर शे-, खाते क्रमांक ग्रुपवर शेअर केला जातो. उदाहरणार्थ दिवाळीचा सण आहे आणि निराधार महिलांना दिवाळी किट वाटप करायची असेल तर तसं आवाहन केलं जाते. नेहमी देणारे देणगीदार जे आहेत त्या खात्यावर ते पैसे जिथे असतील तिथून शेअर करतात. कुणीही कुणाच्या घरी जात नाही, पावती बुक नसते, काहीही नसते. पण या उपक्रमातून एवढी जाणीव जागृती झाली की सर्वांना माहिती झालं की हे एक खूप चांगल्या भावनेनं काम होते. त्या पैशाचा हिशोब अगदी काटेकोरपणे ठेवलेला असतो. मग ही संकल्पना कुणाच्या डोक्यात आली? तर आपल्यापैकी जे एक शिक्षक बांधव आहेत तरुण, ज्यांचं नाव आहे शरद लोहट सर. शरद लोहट सर आणि त्यांच्यासारखे तरुण शिक्षकांच्या मनात ही भावना निर्माण झाली की आपण शाळेच्या कामासोबत आपल्या विद्यार्थ्यांचा अभ्यास करता करता त्यांची सामाजिक गरज काय आहे ही पण ओळखली पाहिजे. आणि यातून, या संकल्पनेतून आज या शेक हॅण्ड फाउंडेशनमध्ये दोनशे पंचावन्न लोक देणगीदार आहेत. या मला सांगायला अतिशय आनंद होतो की मी तर मागील सात आठ वर्षापासून या ग्रुपमध्ये आहे, पण आपल्या वनिता गुरव मॅडम ह्या सुद्धा शेक हॅण्ड फाउंडेशनच्या सदस्य आहेत. त्याही त्यांना जेव्हा शक्य असेल तेव्हा फाउंडेशनला मदत करतात. आज आम्ही दोन सामाजिक जाणीवेतून दोघीजणी या ठिकाणी आपल्यासाठी, समाजासाठी काम करतो. एवढंच नाही, मग आता त्या महिलेची निवड झाल्यावर तिला काय भेट द्यायची, कशाच्या द्वारे करेल? ती जर निरक्षर असेल तर ती का, त्यांना मग काय दिलं जातं? एक शेळी आणि दोन पिल्ले, जेणेकरून त्याचं उत्पादन वाढून तिला स्वावलंबनाचं साधन तयार करता आलं पाहिजे. आणि नुसतं मदतच केली नाही जात, तर फॉलोअप घेतलं जाते की त्या काय करतात. त्यानंतर एक दोन वर्षानंतर पुन्हा हे सदस्य भेट देतात. आपण दिलेली भेट योग्य ठरली का नाही हे सुद्धा ते सर्वे करतात. एक महिला अशी आहे की तिला एक शेळी आणि दोन पिल्ले दिल्यानंतर तिने भरपूर उत्पादन करायला सुरुवात केलेली आहे आणि स्वावलंबी झालेली आहे. निरक्षर महिला सु-, सुशिक्षित असतील तर पिकोफॉलची मशीन, शिलाई मशीन, तिला काय येतं त्यानुसार तिची काय मागणी आहे, पिठाची गिरणी, डाळीची गिरणी, मिरची कांडप या प्रकारचं साधन देऊन त्या महिलेला या शेक हॅण्ड फाउंडेशनच्या माध्यमातून एक उत्पादन, उत्पादनाचं साधन निर्मितीसाठी या ठिकाणी मदत केली जाते. तसंच शाळा सुरू झाल्यानंतरचा हा उपक्रम की पुस्तकं तर आठवीपर्यंत सर्वांना मिळतात, पण बॅगसाठी सुद्धा पैसे लागतात, वह्या वह्या हे सुद्धा बऱ्याच महागड्या आहेत, रजिस्टर. तर या शालेय किटमध्ये तुम्हाला पेन्सिल, खोड रबरपासून तुमच्या वह्या, तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे, पेन, हे वर्षभराचं साहित्य तुम्हाला दिलेलं आहे.
नक्कीच तुम्ही ह्या मिळालेल्या किटचा सामाजिक जाणीवेतून तुम्हाला जी मदत मिळत आहे तर याचा तुम्ही चांगल्या पद्धतीने उपयोग कराल याची आम्हाला खात्री आहे. यापूर्वीही तीन वर्षापूर्वी मी इथे प्रतिनियुक्तीवर असताना तेव्हाही हा उपक्रम आपल्या शाळेत राबवला होता. अशा प्रकारे एक सामाजिक जाणीवेतून हे सर्व कार्य या ठिकाणी घडले जाते याची आपल्याला माहिती असावं. हे काही शासनाकडून आलेलं नाही, काही नाहीये, पण दिलं तर आपण कुणाला ज्यांना गरजवंतांना ही किट वाटप करतो. तर प्रत्येक वर्ग शिक्षकाकडून आपण विद्यार्थ्यांची नावं घेतलेली आहेत आणि आपल्या शाळेतील नऊ विद्यार्थी याला पात्र ठरलेली आहेत. मी या ठिकाणी या शेक हॅण्ड फाउंडेशनविषयी थोडक्यात सांगून माझं यातलं याविषयीचं मनोगत थांबवते आणि मान्यवरांना विनंती करते की आपण विद्यार्थ्यांना आपल्या हस्ते वर्गनिहाय हे किट वाट वाटप करावे.
आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व आदरणीय ग्रामस्थ, तसेच शालेय आपल्या जिल्हा परिषद प्रशाला एरंडेश्वरचे माननीय मुख्याध्यापक साहेब, सर्व शिक्षकवृंद आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, अगदी एका दिवसातलं हे नियोजन मला आजच समजलं. म्हणजे रात्री सरांनी असणारा मॅसेज टाकला आणि त्यानंतर तो मॅसेज वाचल्यानंतर फार आनंद वाटला, कारण जे असणारे मुलं ज्यांना आधार असणारा कुठंतरी कमी पडलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आवर्जून बरीचशी मंडळी एकत्रित येऊन त्यांच्यासाठी फुल न फुलाची पाकळी म्हणून एक सेवा करण्याचं कार्य या माध्यमातून करतात. आणि अशा या उत्कृष्ट कार्यामध्ये आपल्या शाळेच्या आदरणीय गायकवाड मॅडम ह्या त्याच्यामध्ये सक्रिय आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे की आपल्याकडं अतिशय गुणवान व्यक्ती असणारे आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी तुम्हाला शिक्षण देण्यासाठी मिळालेले आहेत. असे छानसे उपक्रम जर करणारे माणसं असतील तर त्यांच्या सहवासामध्ये राहून काम करणंही तितकंच आनंददायक आहे असं मला वाटतं. कारण प्रत्येकजण एक वेगवेगळं पद्धतीनं आपापल्या परीनं जे जे कार्य करता येईल ते कार्य करून तुम्हा सर्वांना पुढे नेण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी करत आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून आज ज्या नऊ विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक छोटीशी असणारी भेट, ज्या माध्यमातून तुम्हाला शिक्षणामध्ये असणारं फार मोठं सहकार्य लाभणार आहे, आणि त्याचबरोबर गायकवाड मॅडम आपल्या कार्यामध्ये सुद्धा तत्पर असतात. छानपैकी त्यांची शिकवणी आहे आणि विद्यार्थ्यांना असणारं कसं वागावं इथपासून त्यांचं आचरण कसं असलं पाहिजे या सर्व गोष्टीवर त्या फोकस करतात, याचाही आनंद आहे. तसं पाहता सर्व शिक्षक आपले आपल्या आपल्या परीनं व्यवस्थित या ठिकाणी कार्य करत आहेत. असंच कार्य असणारं सर्व शिक्षकांच्या माध्यमातून घडत राहो आणि एक एक पाऊल आपलं असणारं प्रगतीच्या दिशेनं पडत राहो. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मदत करणारे माणसं आता तयार होत आहेत. भविष्यातही आणखी माणसं या ठिकाणी जोडली जातील. फक्त तुमच्यावर जिम्मेदारी एकच आहे की तुम्ही असणारं मन लावून अभ्यास करणं आणि चांगल्या गुणवत्तेनं असणारं आपल्या शाळेचं नाव मोठं करणं, तसंच स्वतःचंही नाव मोठं करणं, हे एवढं कार्य मात्र तुम्हाला प्रामाणिकपणानं करायचं आहे. शाळेबद्दल प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक आदर असला पाहिजे. आपल्या शाळेतली प्रत्येक वस्तू ही आपली सर्वांची आहे, तिचं आपण संगोपन केलं पाहिजे, तिला सांभाळलं पाहिजे. हे सद्विचार आपण आपल्या अंगी असणारे बाळगले पाहिजे. शिक्षक लोक तुमच्यासाठी एक एक पाऊल पुढे टाकत आहेत, तेव्हा तुम्हालाही तुमच्या आचरणामध्ये बदल घडवून आणून एक चांगल्या प्रकारचा असणारा विद्यार्थी तुम्हाला व्हायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या शाळेकडं परभणी जिल्ह्यामध्ये बाकीच्या शाळेचे लोक मुद्दाम येऊन या ठिकाणी पाहतील की आपले विद्यार्थी किती शिस्तबद्ध आहेत, इथला शिक्षक स्टाफ असणारा किती उत्कृष्ट पद्धतीनं कार्य करतो. यासाठी प्रत्येकानं अतिशय अशा जिम्मेदारीनं काम करायचं आहे. ज्यामध्ये आज गायकवाड मॅडमना असणारा जसं पाऊल उचललेलं आहे, ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग आपल्यासमोर सादर होत आहेत, वेगवेगळ्या परीक्षा असणाऱ्या या ठिकाणी घेतल्या जातात. नवोदयसारख्या एन एम एम एसच्या परीक्षेसाठीही असणारे आपले शिक्षक तत्पर आहेत, सुट्ट्यामध्ये येऊनही असणारं ते कार्य करतात. ह्या गोष्टी पाहून आज गावामध्ये सुद्धा असणारं जे नागरिक आहेत त्यांनाही आपल्या शाळेबद्दल असणारा अतिशय स्वाभिमान त्यांचा जागा झालेला आहे. म्हणून आपल्या शाळेला मदत करण्यासाठी गावकरीही आता तयार होऊ लागलेले आहेत. असेच कार्य असणारे आपणा सर्वांच्या हातून घडावेत ही अपेक्षा व्यक्त करतो आणि हा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण घडवून आणला त्या कार्यक्रमाबद्दल असणाऱ्या पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम आपणा सर्वांच्या हातानं घडावेत आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आम्हालाही ही सेवा करण्याची संधी मिळावी आणि आमचे जे असणारे या ठिकाणी बांधव आहेत, भगिनी आहेत, यांच्या जीवनामध्ये असणारा असाच विकास घडून यावा अशी असणारी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.